नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक आणि महाराष्ट्र गडदुर्ग रक्षण समितीचा समन्वयक. आज शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतींच्या प्राचीन मंदिराकडं दुर्लक्ष, ते देखील शिवराज्याभिषेक सोहळ्याचं साडेतीनशे वर्ष चालू असताना सोळाशे पंच्याण्णवला महाराजांचे पुत्र राजाराम महाराज यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती शिवछत्रपतींचं मंदिर बांधलं आणि त्या ठिकाणी अन्यही मंदिरं बांधलेली आहेत. परंतु या मंदिरासाठी वार्षिक निधी जो दिला जातोय एकोणीसशे सत्तरपासून तो निधी आहे अडीच ते तीन हजार रुपये. लोकांनी मागणी केल्यानंतर तो वाढवून काही वर्षांपूर्वी सहा हजार रुपये झालेला आहे. म्हणजे महिन्याला पाचशे रुपये. आधी अडीचशे रुपये होता, आता पाचशे रुपये. पाचशे रुपयामध्ये मंदिर चालून शकतं का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. हे अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. महाराजांच्या हातांचे आणि पायांचे ठसे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आज या मंदिराच्या बाबतीत वार्षिक उत्सव असतील, वीज देयकं असतील, डागडुजी असेल, संवर्धन असेल, या सगळ्या गोष्टींसाठी महिन्याला पाचशे रुपये पुरेसे नाहीत. त्यामुळे हिंदू जनजागृती समिती आणि सर्व संघटनांकडे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे दीड वर्षापूर्वी मागणी केली होती, त्यांनी तत्काळ निर्देश दिले होते, तरीही त्या अधिकाऱ्यांनी आजपर्यंत त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी आणि निधी चालू अधिवेशनामध्ये नागपूरच्या मंजूर करावा, अशी आमची सर्वांकडनं मागणी आहे.